मित्रांनो, आज एक इतिहास पुन्हा एकदा झाला, कारण या क्षेत्रात ना बैलगाडी ड्रायव्हर भरपूर असतात, काही नवीन असतात, काही जुने असतात, पण आज विठ्ठल ड्रायव्हरचा इतिहास म्हणजे बक्षिसांचा एवढा मोठा झाला की जवळजवळ नाना 1 ते 1.5 तास बक्षीस पुकारायची चाललेली.
हो, 1.5 तास बक्षीस.
मित्रांनो, फायनल तिकडे चालू झाला.
बक्षीस वाटली तरी शेवटी ती बक्षीस करत होते ते लोक.
काय हो नाना, पब्लिकचं एवढं प्रेम तुम्हाला भेटतंय, कारण ड्रायव्हर भरपूर असतात, पण तुम्ही ना बरेच मला वाटतं फडके शेट असतील किंवा जुन्यातली बैल असतील, हे मोठी मोठी नावीचा वजीर असेल, अशी मोठी बैल त्या काळापासून बैलगाडी क्षेत्रात आहे ड्रायव्हर आणि टिकून आहे असं राहिलंय. नाव पण तुमचं महाराष्ट्रात अजून तसं राहिलं.
हो, तसंच आहे ना आपलं. आपण म्हणजे कसं कोणाच्या हे करत मागं लागत नाही. फक्त आता सरांनी कसं केलं तर एक वेळेस नुसतं असं म्हणलं, नाना माझी इच्छा आहे तुम्ही मालक व्हावं, म्हणून सरांनी बैल घेतला आपल्याला. मग ते सरांच्या असंच गाडी तशीच पळायला लागली आमची ना, आमच्या दोघांचं म्हणजे घरगुती संबंध झालं होतं सरांचं ना आपलं.
आता नाना सरांनी ना कमी वेळेत जास्त जर अख्ख्या महाराष्ट्रात जर माणूस करणार, नाव करणार कोण जर माणूस असेल ना तर ते रणजित सर असतील.
नाव केलं कमी वेळात. हो.
आणि त्यांनी कमी वेळेत नाव केलं आणि लोकांचं किंवा त्या फॅन्स लोकांचं सरांच्या पण म्हणणं असं आहे की आता विठ्ठल नानांच्या जे मोठा हात होता पाठीमाग किंवा मोठ्या भावासारखं लहान भावासारखं ते आज आपल्यासोबत राहिले नाहीत, तर आज कुठंतरी सरांची उणीव भासती किंवा कारण ज्यावेळेस आनंद व्हायचा ना सरांची बाईट पडायची त्यांच्या चॅनलवरती किंवा लय म्हणजे फॅन्स लोकांनी याची वाटच बघायची.
हो, ती तसंच म्हणायचं, काय म्हणायचं कळायला ना ना आपणच सगळं आपल्याला नको, सगळ्याला चाललं पाहिजे म्हणून परत काय करायला मुलाखत देणार, आज बोलवून मुलाखत द्यायचं. त्याच्यामुळे त्यांना आज म्हणजे असं वाटतं की ते माणूस इथं म्हणजे नसला इथं नाही, ते वाटतंय कुठेतरी बाहेर गेल्या वाटतंय अजून बी.
नाना सरांचं काय काय मला असं किस्सा आठवते ती सर आणि आम्ही सोबत बसायचो, तर असे लहान मुलं जरी फोटो वगैरे काढायला आली किंवा जरी हात केला, सर कायम थार गाडी घेऊन असायचं. सर गाडी थांबवायचे, उतरायचे आणि फोटो काढायचे.
फोटो काढायचे, फोटो काढत होते, पण फोटोला कोणाला नाही म्हणत नव्हतं. या एक जण असं जे म्हणत होता, सर मला तुमची बैलाची शर्यत बघायला होत नाही काय नाही. मग सर त्याला सातारा पाहिजे बघा, त्या गावाचं नाव नाही मला सांगता यायचं. तिथं जाऊन त्याला तो मोबाईल घेऊन दिला, म्हणले तुला माणूस हा अपंग आहे तो. मग तो म्हणा सर साध्या फोनवरून फोन करा, म्हणा माझा मोबाईल साधा. मग सरांनी तिथे त्याला मोबाईल नेऊन दिला बघायसाठी, खास मोबाईल रेस बघायसाठी.
मित्रांनो, सरांचं मन एवढं मोठं होतं की मी एक बाईट घेतलेली एका लहान मुलाची, लखन म्हणून मुलगा आहे त्याची, तर नाना तो मुलगा ना म्हणला मला बैल पाळायचा आहे, बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे. तर सरांनी त्याला सांगितलं तू शाळा शिक, तुझा शाळेचा सगळा खर्च करीन किंवा माझ्या अकॅडमीत तुला ठेवीन आणि तुझी इच्छा आहे बैल घ्यायची तर स्वतः मी बैल घेऊन देईन, फक्त शाळा शिक.
हो. हो, शाळा शिक म्हणतो, शाळा शिकून नाद करा म्हणतो ते, नोकरी बघत तुमचा नाद करा ह्यो.
म्हणजे एवढ्या मोठ्या मनाचा माणूस ह्या आत्ता कलियुगात तर मला तर पाहायला भेटत नाही.
नाही, आता नाही तसा माणूसच नाही तसा.
आणि ह्याच्या आधी आधी माणूस तसा भेटला नाही अजून. म्हणजे कसं की असं प्रेक्षक जरी असं चाललंय म्हणा, ना नाही माणूस का नाराज आहे बघा विचारा त्याला, असं डायरेक्ट विचारायला लावायचं मला. पण ते त्यावेळेस त्याने विचारलं, आपण म्हणलं सर असे जर अडचण आहे बोला इकडे म्हणणार त्याला, लगेच त्याचा अडचण दूर करायचं.
म्हणजे मला वाटतं सरांनी ना एक मोठ्या बैलगाडी क्षेत्रात एक इतिहासच रचलाय, कारण सरांचं नाव आहे ना हे अजरामर राहणार आहे. कोणताही व्हिडिओ आता मित्रांनो माझे व्हिडिओ तुम्ही पाहता सगळे, नाना कोणताही व्हिडिओ जरी टाकला तरी एकच कमेंट असते की मिस you sir किंवा सरांची आठवण कायम राहील.
हो, सरांची आठवण कायम प्रत्येक मैदानात पोरं सुद्धा रोज येऊन समजा गाडीवाले अजून पोराशने बस होत होते की सरांची गाडी आली काय, रात्री येते ती, कारण रात्री समजा असं बैल इकडून उशिरानं गेला अड्ड्याने की सर येणारच. समजा 2-3 दिवसात 2 दिवसात नाही आलं तरी ती रात्रीचं गाडी घेऊन येणारच. मग किती 12 वाजू 2 वाजू 3 वाजू येणार, बैलाला ना आवाज देणार नसताना माघारी जाणार.
नाना आता ही आजची ही जोडी होती ना ती सरांना कायम ही जोडी पाहायला आवडायची आणि ती जोडी आज पुन्हा एकदा मैदानात दिसली.
हो. सरांना या बैलामुळेच नाद लागला होता, बकासूरमुळेच नाद लागला होता त्यांना.
तर आजचा काय ह्या जोडीचा मैदानात मला वाटतं ज्यावेळेस तुम्ही रिटर्न घेऊन आला ना नंबर टाकाय,
ज्या जोडीनं जे आता सीमेला इतिहास केला ह्योच असाच कडव जावा एवढीच इच्छा आहे.
तर नाना तुम्हाला एक प्रश्न विचारतो. सर माझ्या पशी आम्ही बसायचो ना त्यावेळेस मला त्यांनी स्वतः आम्ही दोघं बोललेलो की सरांची एक इच्छा होती की मुंबईत एक मैत्रीपूर्ण मोहिल शेठचा बकासूर आणि सर्जा ही बिनजोड त्यांना खेळायची होती.
ती कसं म्हणायचं, नाना बकासूरवर हरले तरी चर्चा आणि जिंकले तरी चर्चा. मग आपण जर ह्यांना जोड कोण नाही एवढ्या लांब जातोय बैल तो मुंबईत माघारी येतोय, मग आपणही करायचं म्हणायचं, असं करून ती शर्यत करत होतो. म्हणजे कोणाला नाराज व्हायचं, नाराज ह्या क्षेत्रात म्हणलं कोणाला दिसलं नाही पाहिजे माणूस.
आणि सरांनी मला वाटते जरी कोणासोबत जरी बोलले तर कारण ते स्पष्ट बोलायचे तरी देखील दुसऱ्या दिवशी हाय असं त्या माणसासोबत बोलायचे,
तोंडावर बोलायचं, तोंडा त्याच्याबरोबरच शर्यतीशी फिरत बसणार.
तर नाना आता आपल्याला सर्जा असाच मोठ्या मोठ्या मैदानात कायम दिसणार का?
हो, असाच दिसणार मोठ्या मैदानात.
आणि त्याच नावावर पाहणार
ती गाडी ही त्याच नाव आणि सर्जाच्या माघारी परत जरी मी गाडी हाणायचं बंद झालं तरी दुसरा बैल घेतला तरी सरांच्याच नावानं हा ह्याच नावानं पळणार गाडी.
तर मित्रांनो सांगितलं नानांनी की सर्जा असंच नाव ठेवणार आहे, अमर नाव ठेवणार आहे थोडक्यात सरांचं. तर नाना आता तुम्हाला पण घरी जायचंय, जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.